तुम्ही आता तुमची साधना काय बाबा? आता काय करता तुम्ही? डेली नित्य नियम कसा असतो तुमचा?
नित्यनेम करतो बाबा सकाळी उठून.
किती वाजता उठता आता पण?
हा, 2-2:30ला उठतो मी.
बापरे!
नियम तिकडचा तो नियम आहे, तो इथला नियम आमचा.
अच्छा. तर तिकडे विश्वनाथ, मग इकडे कसं?
माऊली. हा बस, माऊलीच्या म्हणजे बरोबर आरतीला जातो आम्ही दर्शनाला.
माऊलीच्या मंदिरात. अच्छा. छान. त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर पुन्हा आल्यानंतर जे काय नित्यनियम राहिले तो नित्यनियम करतो. नित्यनियम 8 वाजेपर्यंत नित्यनियम चालतो. पुढं काय पुन्हा पाठ असतात तिथं, पाठ घ्यावं लागतात मग.
अच्छा.
हा हा, पाठ घ्यावं लागतात.
त्यानंतर मग नामस्मरण.
हा, नामस्मरण.
नामस्मरण किती करावं असं काही आहे का?
आता पूर्वी करीत होतं जास्त, पण आता थोडंसं पाठ चालू आहे त्याच्यामुळे थोडं कमी यायला लागलं. पूर्वी 1 लाख प्रकारचे लाख,
पण तुमचं चालूच आहे. अरे वा! ते काहीतरी म्हणतात ना, एक आकडा पूर्ण झाला की देवदर्शन देतो म्हणतात.
ते म्हणजे 13 कोटी.
बापरे! 13 कोटी.
13 कोटी जप पूर्ण झाल्यानंतर देव प्रत्यक्ष दर्शन देतो.
अरे वा! तुम्ही मोजमाप नाही केलं बाबा?
आम्ही मोजमाप नाही करत.
का बरं?
<laughs> काय करायचं मोजमाप करून, जेव्हा इच्छा असेल तेव्हा होईल.
अच्छा.
हा
बरं, तुमच्या काय सोबतच असणार माऊली, दर्शन देतच असणार.
हा <laughs>
चांगलं. आता मग तुम्हाला शेवटी संस्थेत येऊन जिथून सुरुवात झाली प्रवासाची तिथं येऊन तुम्हाला आता समाधान वाटतंय.
हा हा, बस बस. संतांच्या ठिकाणी समाधान वाटायलाच पाहिजे. संतांचं गाव आहे ना हे.
हो.
हा
आता मग जे विद्यार्थी असतात त्यांच्याकरता तुम्ही काय सल्ला द्याल?
हा
कसं आता तुम्ही जशी साधना केली, तुमचा प्रवास इथपर्यंत येऊन ठेपला, आज 88 वर्ष तुमचं वय आहे.
हा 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 हा.
मग तुम्ही जे आता नवीन तरुण मुलं येतात ते तुमच्या वयात, तुम्ही त्यावेळेस आलात तसे, त्यांना काय सांगाल की तुम्ही जशी साधना कोणत्या प्रकारे केली आणि मग त्यांना कसं सांगाल की तसं करा?
आता त्यांना साधना, आता ते काय सर्व ज्ञानेश्वरी गाथा याच्यामध्ये साधना लिहिलेली ते त्यांना ज्ञानेश्वरी शिकवली, गाथा शिकवला, त्याच्यामध्ये साधना आली, ते त्यांनी करायला पाहिजे. आता आपण सांगून काय. हा,
तुमचा दिनक्रम कसा असा जेव्हा तुम्ही संस्थेत होते तेव्हा?
त्या वेळेला तिथे हे हाच होता आमचा. लवकर उठायचं, पुन्हा नित्यनेम, ज्ञानेश्वरी गाथा, हरिपाठ हे सर्व नित्यनेम करायचा, माऊलीचं दर्शन करायचं आणि काय अभ्यास करायचा, हे नियम होता पाहिजे.
मग तो तुम्ही तेव्हा त्याच्यात काही फार बदल झालाच नाही आयुष्यात कधी?
हा, नाही बदल नाही.
ते आहे तसंच आहे.
हा बस बस बस.
त्यामुळे त्यात काही सांगण्यासारखं नाही आहे.
हा बस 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 बस.
जसे तुम्ही एकेकाळी त्या पाठात बसत असतील, तुम्हाला तुमचे गुरुवर्य शिकवत असतील, आज तुम्ही त्या गुरुवर्यांच्या जागेवर शिकवता, तुम्हाला कसं वाटतं त्या गोष्टीत?
हा हा हा. त्या वेळेला काय आता ते ज्या वेळेला गुरु शिकवत होते त्यावेळेला बी आनंद येत होता, आता बी आनंद येतो सांगायचा.
हा. अच्छा.
त्यावेळेला त्यांचा ऐकायचा आनंद येत होता, आता सांगायचा आनंद येतो.
हा. वा.
<laughs>
शेवटी आनंद महत्वाचा.
हा बस बस, आनंद सर्वात मुख्य म्हणजे काय आनंद आहे, आनंद आला पाहिजे.
हो. हो. तुमचे निरोगी आरोग्य आणि हा आनंदाचं रहस्य काय?
हा,
88 वर्षाचे झाले तुम्ही, पण आजारी नाही पडले.
आता आम्ही निरोगी म्हणजे आम्ही एकाच वेळेला जेवण करतो, एकाच वेळेला पाणी पितो, पुन्हा पाणी पित नाही, पुन्हा जेवण करीत नाही.
हं. बापरे!
त्यामुळं मग आम्हाला काय डॉक्टरच्या गोळ्या खावं लागत नाही, काही नाही काही नाही.
ते कधी सुरू केलं तुम्ही?
हा, ते पक्का काशीपासून सुरू आहे.
बापरे बाप!
आणि ते बी एकाच वेळेला दोनच रोट्या, जास्त नाही, जास्त खायचं नाही,
हां. भूक नाही लागत नंतर?
भूक नाही लागत आम्हाला. भूक म्हणजे मला भूक कधी लागतच नाही, हे जबरदस्तीने खातो मी.
अरे वाह!
हे सर्व जबरदस्तीने मला देतात ते लोक, मला भूकच लागत नाही. आता नवरात्रामध्ये 9 दिवस नवरात्र असतं ना, त्यावेळेला सकाळी एक ग्लास दूध आणि संध्याकाळी एक ग्लास दूध, पाणी नाही.
हं. हं.
आणि पुन्हा मध्यंतरी दशमी असते आणि दुसऱ्या दिवशी एकादशी असते.
बाप! हां. बरं, बरं.
मग दशमी का सोडायची? दशमीचा उपवास, मग एकादशीचा उपवास, मग द्वादशीला नवरात्र सोडायचं.
हं.
मग आमचं तोपर्यंत पाणीच नाही, पाणी नाही, फक्त दूध सकाळी आणि संध्याकाळी दूध, म्हणजे एवढंच फक्त, दुसरं काय.
म्हणजे इतकं पाणी नाही. बापरे बाप!
ज्या वेळेला विद्यार्थी अवस्थेमध्ये होतो त्यावेळेला संध्याकाळी जेवण केल्यानंतर एका घंट्याने जेवण भूक लागायची मला विद्यार्थी अवस्थेमध्ये, पण खायलाच काही नाही तिकडे.
हं. बाप! हां, हां. अच्छा. काय?
पुन्हा पुन्हा कोण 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 खायला देते तिकडे विद्यार्थी अवस्थेत, कोण खायला देणार पुन्हा?
हं. काशीमध्ये
हा काशीमध्ये, काशी विद्यार्थी अवस्थेमध्ये
त्रास होत असणार हालाकी.
आम्हाला आता ते भूक लागल्यानंतर त्रास होणारच थोडाफार.
बरं. चित्त पण तसं.
हा, पुढं मग त्या अध्यापक झाल्यानंतर हळूहळू मग कमी केलं, ते जेवणच कमी केलं होतं, एकाच टायमाला ठेवलं मग.
मग पुढे कसे दिवस गेले? हं.
कारण का एका टायमाला ठेवलं जेवण, त्यावेळेला 2:30ला उठावं लागत होतं, 2ला 2:30ला उठवत होतो मी.
हां. हां.
मग ते संध्याकाळी जेवण केलेलं पचायचं, पचणार का ते?
बरं.
पचणारच नाही.
बरं.
त्याच्याकरता संध्याकाळी जेवणच सोडून दिलं. जे जेवण सोडून दिलं ती आतापर्यंत ते जेवणच केलं नाही संध्याकाळी.
हं. बा
सकाळी लवकर उठायचं मग. सकाळी जर लवकर नाही आपलं जेवण केल्यानंतर ते पचणार नाही, आणि पचणार नाही म्हणजे पचलं नाही तर मग 2:30ला उठणं होईल का, 2ला उठणं होईल का तुमचं?
हं. नाही.
उठल्यानंतर तुम्हाला काय झोपाच लागणार, लागणार काय, झोप लागणार का नाही तुम्हाला?
बरं. हो, हो.
त्याच्याकरता संध्याकाळच्या त्याच्याकरता त्या झोपीकरता आपलं उठण्याकरता आम्ही काय ते काय भोजन बंद केलं.
वाह!
हे नियमाकरता 2:30ला 2ला उठायचे या नियमाकरता संध्याकाळचं भोजनच बंद करून टाकलं.
हां. हं. वाह!
आम्हाला जेवण
तेव्हापासून,
शिक्षक आहे.
काशीपासून, हा काशीपासून 80 पासून, 1980 पासून.
तुमच्या जन्माच्या 10-12 वर्ष आधी.
असं
<chuckles> 1980 पासून तुम्ही एकच टाईम जेवताय.
तुमचा जन्म केव्हा?
94.
94. वा
80. बापरे!
वा. <laughs>
म्हणजे आयुष्यात साधनेकरता जेवण, आता आम्ही बाबा जेवण महत्वाचं आहे, साधना होत राहील.
हा, असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की पोटाचे 4 भाग करायचे.
हां. हां.
2 भाग अन्न, 1 भाग पाणी आणि 1 भाग वारा सोडायला ठेवायचा.
हां. हां. अच्छा.
वारा सोडायला जागा ठेवायचीच नाही लोक, त्यामुळे मग डॉक्टरकडे जावं लागतं मग त्यांना.
हां, हां. म्हणून म्हातारपणात मग आजार पण लागत नाही.
हा तेच मग.
छान हो. तुमचं एवढ्या वयात एवढे सगळे तुम्ही एवढे वर्ष साधना केली, खरं तर साधारण गोष्ट आहे की तुम्हाला ह्या गोष्टीचं कौतुक काही वाटत नाही.
हा
म्हणून आम्ही विचारलं तरी सांगताय, म्हणजे तुम्ही त्या गोष्टीवर फार काही एंटरटेन करत नाही.
हा,
पण जर बघायला गेलं तर एवढे वर्ष एक वेळ जेवण करून त्यानंतर तुम्ही साधना
एक वेळा जेवण करून भूकच लागत नाही मला, ती जबरदस्तीने खावं लागतात ती.
मग पोट भरतं कशाने?
आता काय कोणाला आता कसे वरत ते आपल्याला काय पाहिजे,
<chuckles> देवाच्या माऊलीच्या कृपेने.
ते सांगतो.
हां, हां. आणि आज मग तुम्ही एवढं सगळं माऊलींनी बरोबर तुम्हाला पुन्हा कुशीत घेतलं.
मग
मात्र मग तुमची एवढ्या वर्षाची ही साधना की 2 वाजता उठून एवढ्या वर्षापासून आमची साधनाच ही असते कधी कधी की 8 दिवस आम्ही 2 वाजता उठलो, मोठं अनुष्ठान झालं होतं आमचं.
हा होय होय.
तुमचं आयुष्याचं अनुष्ठान.
एका वेळेला उठले तर.
हो, एका वेळा उठलं तरी तुम्ही आयुष्यभर अनुष्ठानात घातलं बाबा, आणि त्या गोष्टीचं तुम्हाला विशेष वाटत नाही, हेच ते विशेष आहे. आमच्या आता तुमचं जे जीवन आहे हे आमच्याकरता आदर्श घडो आणि आम्हाला त्यातनं मार्ग भेटावा, आम्हालाही माऊलींनी एवढं प्रेम करावं.
नाही, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. माऊलीची कृपा होईल. तुमची इच्छा जर असली तर माऊलीची कृपा होऊन जाईल.
तुम्ही बोलल्यावर मग नक्की होणार.
<laughs>
चालेल बाबा, तुम्ही असंच आम्ही पुन्हा येऊ, पुढच्या वेळेस पुन्हा हिंदीत जर बोलता आलं तर बोलू.
बरं बरं, चालेल चालेल.
बरं, त्याच्यामध्ये बाबांच्या ग्रंथ संपदेबद्दल जर सांगायचं तर तुम्ही आतापर्यंत किती ग्रंथ ते एक तर तुमचा PhDचा ग्रंथ होता आणि गीता लिहिली.
एक गीता लिहिलेली, एक अजून एक चांगदेव पासाठी चालू आहे.
अच्छा, आता
हा हा, अन्वय अर्थाचा आहे.
अन्वय अर्थ म्हणजे?
अन्वय, त्याचा पहिला अन्वय करायचा त्या ओवीचा किंवा श्लोकाचा, आणि त्याचा अन्वय जसा अन्वय लिहिला तसा त्याप्रमाणे त्याचा अर्थ लिहायचा आणि त्याच्या खाली विवरण लिहायचं.
हां. हां. अच्छा. हां.
तुमची गीता पहा, त्याच्यात लिहिलेलं आहे, तुम्हाला समजेल ते.
हो हो, त्या महाराजांनी गीता दाखवली, त्याच्यामध्ये आम्ही बघितलं की बाबा तुम्ही एवढं सगळं डिटेलमध्ये लिहिलंय.
हा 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 हा, पुन्हा व्याकरण सहित व्याकरण बी लिहिलं सर्व.
हो हो.
चला, हे स्थितप्रज्ञाची लक्षणं किंवा साधूची जे लक्षणं असतात त्याच्यामध्ये पहिले हेच आहे की दिसून येत नाही.
नाही नाही नाही.
तुम्ही जे काही तुमचं विद्वत्तता आहे किंवा जे साधुता संत
हे आम्ही सर्व माऊलीची भोले बाबाची कृपा समजतो सर्व.
हा, वा
आम्ही आमची स्वतःची कृपा समजत नाही काय.
वा. तर कृपा केवढी बघायची तर एकदा ग्रंथ बघून घ्यावे आणि चेक करून घ्या. बरं बाबा नाही. आणि ते एक दुसरं आहे, मी ते म्हणत होतो की उत्तरेतला माणूस जर असला की कुठलाही साधू किंवा साधक एकदा उत्तरेत गेला की त्याचा राहणीमानात फरक पडतो.
हा राणी माझे बाबा.
ते दिसून येतं की हा बाबा उत्तरेतला माणूस हे संन्यासी वगैरे आहे.
हा,
पण तुम्ही एवढे वर्ष राहून त्याच्यात काडी मात्र फरक पडू दिला नाही.
तेच मग आमचे गुरुजी म्हणायचे, शांताराम गुरुजी, हे लोक तिकडे जातेन, पंडित होतेन, मंडलेश्वर होतेन, महंत होतेन, पण वारकरी होणार नाही.
हा हा हा.
हे शब्द आमच्या कानावर होता त्यांच्या गुरुजीचा.
वा. आणि वारकरी त्याच्या सगळ्यात श्रेष्ठ.
बस बस. पण आम्ही कधी तिकडे महंत झालो नाही, संन्यासी झालो नाही, पुन्हा कोणी आश्रमाचं काय आश्रम आमच्या, आम्ही काय आश्रमाचे मालक झालो नाही, काहीच नाही.
हा. बरोबर. आणि मात्र
नाही तर आम्हाला होतात ना, होताच नव्हतं आम्हाला, कोणी बी केलं.
बरोबर.
पण गुरुजीचा शब्द होता आमच्या, पंडित होते, मंडलेश्वर होते, महंत होते, पण वारकरी होणार नाही.
म्हणून काशीला राहून तुम्ही पंढरीची वारी कधी चुकत नाही.
हा, पंढरीची वारी करीत होतो मग वर्षाला आषाढीची वारी नियमाने येत होतो.
वा वा.
आणि एकटाच जायला बी एकटाच आणि यायला बी एकटाच.
एक निरंजन दो सुखी तीन में खटपट चार दुखी, म्हणजे तुम्ही निरंजन राहिले.
हा.